माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि या हल्ल्यात अनिल देशमुख जखमी झालेत. काटोल विधानसभा मतदारसंघातील नरखेडची सांगता सभा आटोपून परतत असतानाच तीनखेडा मार्गावर अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर दगड फेकला. आता त्यांना नागपुरात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तिथून थेट माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अमर. अमर, सध्या काय परिस्थिती दिसतेय? तिथं मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
अगदी बरोबर आहे. आपण आता अलेक्सिस हॉस्पिटलच्या बाहेर आहे. अनिल देशमुख यांच्यावर उपचार सुरू आहे. ईश्वर बाळबुदे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष पक्षाच्या आता अनिल देशमुख यांच्यावर उपचार सुरू आहे. काय म्हणणं आहे? तुम्ही इथे सगळेजण पोलिसांची पण काहीतरी शाब्दिक चकमक झालेली आहे, नेमकं काय घडतंय?
खरं तर मीच स्वतः साहेबांसोबत होतो. माझी गाडी अर्धा तास समोर होती. सांगता सभा झाली आणि अनिल बाबू जनतेला भेटत भेटत ते मागवून येणार होते. मी काटोलला पोहोचलो. जेव्हा मी नागपूरला आलो तेव्हा मला ही बातमी कळली. पण ज्या ज्या प्रकारचा हा भ्याड हल्ला झाला याचा आम्ही निषेध करतो, हल्ला करणाऱ्याचा निषेध करतो. त्यांना पराभव दिसायला लागला. आणि ही एक इतके सिनियर नेते, मला एक प्रश्न विचारायचा आहे देवेंद्र फडणवीसांना, अनिल देशमुखांना खूप मोठी सुरक्षा होती, पण त्यांची सुरक्षा आज गेली कुठं होती याचा मला म्हणजे हा सगळ्यात पहिले
साधारणतः किती वाजता ही घटना घडली आणि तुमच्याकडे काय माहिती आहे, किती लोक होते, नेमका घटना कुठे घडली आणि आता प्रकृती कशी आहे,
मी मी आठ वाजता मी आठ वाजता अनिल बाबूंशी फोनवर बोललो. मी माझी गाडी समोर होती तेव्हा मी काटोलला होतो आणि मला नागपूरच्या जवळजवळ आल्यानंतर म्हणजे ही माहिती मिळाली. याचा अर्थ ही घटना साडेआठच्या आसपास घडली पाहिजे असं माझा अंदाज आहे.
किती दुखापत आहे, नेमके कुठे जखम झालेली आहे, किती लोक होते, काय म्हणणं आहे, कोण कोणाचा हात असावा?
मी जितके हे माध्यमातून व्हिज्युअल पाहिले त्यांच्या डोक्याला इथं गंभीर दुखापत झाली आहे. त्यांचे कपडे पूर्ण रक्ताने म्हणजे रक्त रक्तचिंब झाले आहेत. आणि एक सिनियर नेता, एक राज्याचा माजी गृहमंत्री याच्या यांच्यावर जर हल्ला होत असेल तर या राज्याची न्याय सुरक्षा व्यवस्था कुठं आहे याचा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
तर ईश्वर बाळबुदे स्वतः आहे, ते अनिल देशमुखांशी आठ वाजता बोलले होते. त्यानंतर ते पुढे निघाल्यानंतर अर्धा तासानंतर मागे त्यांची गाडी होती ना, विष्णूर जवळ अनिल देशमुख यांच्यावर हा हल्ला झालेला आहे.
बरं अमर, अमर अगदी
राष्ट्रवादी काँग्रेस हा हा
अमर, त्यांना हा प्रश्न विचारा. ते म्हणतायत की अर्धा तास आधीच माझी गाडी होती, तर त्यांना या पूर्ण रस्त्यामध्ये काही असं संशयित दिसलं नव्हतं का? किंवा हल्ला करणारे कोण होते, नेमकं काय तिथं घडलं, त्यांना काही त्या संदर्भात माहिती आहे का?
ए, ए, नक्की नक्की ईश्वरजी, खरं तर तुम्ही तुम्ही समोर निघाले होते, तुमच्या मागे अनिल देशमुख यांची गाडी होती, पण तुम्ही जेव्हा समोर निघाले तेव्हा काही संशयित हालचाली रस्त्यावर कोणाच्या दिसल्या होत्या का, किंवा यापूर्वी काही संकेत असे मिळाले होते का?
आज नरखेडची सभा झाल्यानंतर नरखेडमध्ये आम्ही फिरलो, अनेक लोकांच्या भेटीगाठी झाल्या. अनिल बाबू दुसऱ्या रस्त्याने गेले, मी दुसऱ्या रस्त्याने आलो. आणि ऍक्च्युली ते जिथं घटना घडली, आपण विष्णूर म्हणता, मला कुठं घटना घडली ते माहित नाही कारण मी समोर आलो होतो. पण मला अशा काही तेव्हा हालचाली काही तेव्हा त्यावेळेस वाटल्या नाही.
तर आता हे जे म्हणताय की आम्ही दोन वेगवेगळ्या रस्त्या, पण नरखेडला अखेरची सभा झाली होती संपूर्ण, तिथपर्यंत सोबत किती वाजता, सहा वाजता संपली होती सभा.
हा हा नरखेड. हो, ती जवळपास सहा वाजता संपली. अनिल बाबू तिथल्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना
तर ईश्वर बाळबुधे साधारणपणे नरखेडला अखेरची सभा झाली, सांगता सभा, तिथपर्यंत त्यांच्यासोबत होते. त्यानंतर ते पुढे नागपूरच्या दिशेने निघाले. अनिल देशमुख तिथे काही कार्यकर्त्यांशी भेटीगाठी घेऊन निघाले, पण सध्या त्यांना त्याबाबत पूर्ण माहिती नसल्याचं ते सांगत आहे.
हा हा
पण एकूण या घटनेनंतर आता पोलिसांचा तपासाचा परात प्रचंड असा कस लागणार आहे, कारण की हा संपूर्ण ग्रामीण भाग आहे. रात विदर्भात बघायला गेलं तर सहा नंतर बऱ्यापैकी अंधार होतो ग्रामीण भागामध्ये आणि या अंधाराचा फायदा घेऊन कोणी हल्ला केला होता, कसा हल्ला झाला, या संपूर्ण तपास करावा लागेल.
हा
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्षचंद्र पक्षाचे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाले. हॉस्पिटलचा इमर्जन्सी वॉर्डचं जे गेट आहे त्याच्या बाहेरचा संपूर्ण त्यांची घोषणाबाजी सुरू आहे आणि विरोधात ही संपूर्ण घोषणाबाजी सुरू असलेली दिसून येते आहे. रुबीना.
निश्चित अमर, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय कार्यकर्ते जे
Zee चोवीस तास.